नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ANIL PATIL, शिरपूर. कामात थकवा आला, थोडंसं ब्रेक पाहिजे असेल की आपण लगेच चहा आणि कॉफीची ऑर्डर करतो आणि ते घेतो. परंतु खरोखरच चहा आपल्या आरोग्यासाठी हितकर आहे का? आपल्याला माहिती, चहा पिल्याने पचनक्रिया बिघडते, भूक मंदावते, झोप नीट लागत नाही. त्याचसोबतच आम्लपित्त, मलावरोध, बद्धकोष्ठता यासारखे विकारही आपल्याला जडतात. चहा तर आपण पितोच पितो, परंतु चहासोबत जे कॉम्बिनेशन आपण घेतो ते सगळ्यात वाईट. बरेच लोक फरसाण, चिवडा आणि चहा असं एकत्र घेतात. तर आयुर्वेदात सांगितलं आहे की विरुद्धम अपि च आहारम विद्यात विष गरोपमम. म्हणजे काय, विरुद्ध आहार जर आपण घेतला तर तो विषाप्रमाणे आपल्या शरीराला मारक ठरतो. म्हणून दोन कॉम्बिनेशन असलेले विरुद्ध आहार कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे होतं. एक तर गुणविरुद्ध, म्हणजे थंड थंड पाणी आपण पिलं आणि त्यानंतर लगेच चहा पिला, म्हणजे पाणी थंड आहे आणि चहा गरम आहे, अशा दोघंही वस्तू एका पाठोपाठ एक घेतल्या. किंवा बरेच लोक चहा पितात आणि त्यानंतर पाणी पितात, म्हणजे थंड आणि उष्ण हे एका पाठोपाठ जर गुण गेले तर त्यामुळे आपल्या शरीरात विरुद्ध आहार तयार होतो आणि विरुद्ध आहार विषाप्रमाणे आपल्याला मारक ठरतो. बरेच दुसरी गोष्ट गुणविरुद्ध. गुणविरुद्ध म्हणजे दूध आणि मीठ असं म्हटलंय, विरुद्धमपि विरुद्ध अम्लम विरुद्ध अम्लम पयसा सह सर्व फलम तथा, म्हणजे आंबट गुण किंवा खारट गुण आणि मीठ असं एकत्र जर केलं तर ते विरुद्ध आहार ठरतो. मग आंबट गुण म्हणजे काय? आता काही लोक दूध आणि फळं म्हणजे फ्रूट सलाड, मिल्कशेक अशा गोष्टी घेतात, हे विरुद्ध आहे. हे सगळं पाश्चात्य देशांनी आणलेल्या गोष्टी आहेत, परंतु त्यांच्याकडचं वातावरण हे थंड वातावरण असतं. त्यांच्याकडे थंड वातावरणामुळे दूध शक्यतो नासत नाही, म्हणून त्यांच्याकडे दूध आणि फळं असं एकत्र घेतात. परंतु आपलं आपण उष्णकटिबंधात राहतो, आंबट फळं आणि दूध एकत्र केलं तर दूध नासतं आणि असं जर आहार आपण घेतला तर ते आपल्या आरोग्यासाठी हितकर नाही. आपल्याकडे फळे आणि दही असं एकत्र करायला सांगितलं आहे. आपण जे कोशिंबीर खातो ज्यामध्ये दही असतं आणि फळे असतात, काकडी, टमाटे अशा गोष्टी असतात, तर हे दही आंबट गुणाचं आणि फळे पण आंबट गुणाची, तर ते शरीराला वाईट नाही. तर दूध आणि फळे हे विरुद्ध आहारामध्ये गणले जातात. त्यानंतर दूध आणि बिस्किट किंवा चहा आणि बिस्किट, म्हणजे बिस्किटातलं मीठ आणि दूध असं एकत्र झाल्यामुळे ते विरुद्ध होतं. मसाल्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर दूध पितात काही लोक, ते विरुद्ध झालं. म्हणून शक्यतोवर चहा घेऊच नये, परंतु घेतला तर दुधा चहासोबत पाणी किंवा चहासोबत फरसाण, चहासोबत बिस्किट या गोष्टी खाऊ नयेत. धन्यवाद.